Elgar live मध्ये आपलं स्वागत आहे. देवरी येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. त्या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक Sham manav यांनी काय अवस्था देशात आहे, कशा पद्धतीनं देश चालत आहे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे व मनुस्मृतीमध्ये कसे कायदे होतात त्या संदर्भात माहिती दिलेली आहे.
अपान वायु निकाले तो उसकी गुदा कटवा दे. आता हे वाचत असताना मी जेव्हा पहिल्यांदा वाचलं, मला एक ठीक आहे बुवा, एखादा माणूस गर्भाची जर ब्राह्मणावर समजा थुंकला आणि त्याचे ओठ कापले, ठीक आहे, फार विचित्र आहे, पण ठीक आहे. एखाद्याने लघवीच केली म्हणून लिंग कापलं, समजण्यासारखं आहे. पण मला या तिसऱ्याचं कळलंच नाही. मुस्कीवर अपान वायू निकाले तो गुदवा कटवा दे. अपान वायू म्हणजे पादणे. पादण्यावर आपला कोणाचा कंट्रोल असतो? आपले मोदी नेहमी 56 इंची छाती बडवून म्हणत असतात, ये मोदी की गॅरंटी है. आता इथे माईक असल्यामुळे जोराने आपटत नाही. ये मोदी की गॅरंटी है असं आपण म्हणणार का? ये मेरी गारंटी है, जिंदगी में कभी भी मैं किसी के भी सामने पादूंगा नहीं. पॉसिबल आहे? शक्य तरी आहे? समजा समोरून एखादा ब्राह्मण महोदय येतो आहे, हा माणूस त्याला कुर्निसात करतोय, नमस्कार करतो आहे आणि तेवढ्यात सुटलं तर गुदा कापून टाकायची. काय कशा पद्धतीचे नियम आहेत? एवढंच नव्हे तर ब्राह्मण की संपत्ती किसी भी स्थिति में राजा ने लेनी नहीं है. म्हणजे ब्राह्मणाची संपत्ती राजाद्वारा कधीही घ्यायची नाही, ताब्यात घ्यायची नाही, ती बळकवायची नाही किंवा ती जप्त करायची नाही. काही झालं तर राजा यज्ञ करे धर्म के लिए और हर यज्ञ करने के बाद ब्राह्मणों को स्त्री, पहिलं काय स्त्री, नंतर गृह, नंतर शय्या, वाहन आदी भोग साधक पदार्थ दे. राजाने धर्माकरता वारंवार यज्ञ करायचे आणि यज्ञ केल्यानंतर पहिल्यांदा स्त्री द्यायची, त्यानंतर वाहन द्यायचं, त्यानंतर शय्या द्यायची, घर द्यायचं आणि इतर भोगाच्या वस्तू द्यायच्या. म्हणजे स्त्रिया वाटायच्या राजाने दर यज्ञाच्या वेळी. आधीच मनुस्मृतीमध्ये स्पष्ट आदेश आहे की ब्राह्मण सगळ्या वर्णातल्या स्त्रियांशी लग्न करू शकतो, मर्यादा नाही. चारचं बंधन तिकडे, इकडे बिलकुल बंधन नव्हतं. ब्राह्मण माणूस ब्राह्मण स्त्रीशी लग्न करू शकायचा, क्षत्रिय स्त्रीशी करू शकायचा, शूद्र स्त्रीशी करू शकायचा, वैश्य स्त्रीशी करू शकायचा, एकापेक्षा अधिक स्त्रियांशी करू शकायचा. या झाल्या लग्नाच्या बायका आणि यज्ञामध्ये मिळणाऱ्या स्वतंत्र बायका. ही व्यवस्था ऑलरेडी मनुस्मृतीनं केली होती आणि केवळ व्यवस्था नव्हती, राजांना आदेश होता.
तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की स्त्रियांना कोणताही अधिकार या देशामध्ये नव्हता. स्त्रीनं स्वातंत्र्य मर्हती. जन्माला आल्यानंतर पहिले बापानं पाळायचं, तरुणपणी पतीनं आणि म्हातारपणी मुलानं. ज्या मुलाला जन्म दिला त्याच्याच आज्ञेमध्ये राहायचं, त्यांनीच तिचं संरक्षण करायचं. तिला शिक्षणाचं स्वातंत्र्य नव्हतं, वेगळा विचार करण्याचं स्वातंत्र्य नव्हतं. आणि प्रतिलोम विवाह या देशामधला सगळ्यात मोठं पाप होतं. जर एखाद्या ब्राह्मण स्त्रीनं खालच्या जाती, खालच्या वर्णातल्या एखाद्या पुरुषाशी लग्न केलं, क्षत्रियाशी केलं, वैश्याशी केलं, शूद्राशी केलं, तर तिला होणारं मूल हे चांडाळ असायचं, ज्याला गावामध्ये प्रवेश नसायचा. आज माझ्या तीन मित्रांच्या बायका ब्राह्मण आहेत. नरेंद्र जाधव म्हणून माझे मुंबईचे अध्यक्ष होते, त्यांची बायको ब्राह्मण आहे. दुसरे माझे मित्र रामदासजी आढवले यांची बायको ब्राह्मण आहे. तिसरे मित्र प्रकाश आंबेडकर यांची बायको ब्राह्मण आहे. तिघांची मुलं मनुस्मृतीनुसार चांडाळ आणि कुठे त्यांना गावात प्रवेश सुद्धा नाही. आज स्त्रियांना हे स्वातंत्र्य मिळालं की आपल्याला कोणत्या पुरुषासोबत लग्न करायचं आहे माझा अधिकार आहे, त्याची जात पाहायची की नाही हा माझा अधिकार आहे, त्याचा वर्ण पाहायचा की नाही माझा अधिकार आहे. मला एखादा वर योग्य वाटला तर मी कोणत्याही जातीतल्या आणि कोणत्याही वर्णाच्या पुरुषांशी लग्न करू शकेल. हे अधिकार या राज्यघटनेनं बहाल केलेले आहे. शिक्षणाचे अधिकार बहाल केलेले आहे, विचार करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे स्त्रियांना, इव्हन ब्राह्मण स्त्रियांना सुद्धा अतिशय मोठे अधिकार या राज्यघटनेच्या माध्यमातून प्राप्त झालेले आहेत.